नाशिकच्या पोलीस कवायत मैदानावर पोलीस महासंचालक व आयोजन समिती यांच्या वतीनं चौतीसावी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीसचा उद्घाटन समारंभ महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते पार पडलाय. आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता हा उद्घाटन समारंभ झालाय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे चौतीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन झालं. यामध्ये सर्वप्रथम प्रमुख पाहुण्यांचं आगमन, आयोजन समितीच्या सदस्यांचा माननीय मुख्यमंत्री यांना परिचय, प्रमुख पाहुण्यांचं मंचावर आगमन व मानवंदना, यानंतर क्रीडा स्पर्धेत सहभागी संघांचं संचलन, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांचं स्वागत पर भाषण, यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांचं भाषण.
होते आणि चौतीस वर्ष सातत्याने अखंडितपणे ही पोलीस क्रीडा स्पर्धा या ठिकाणी आयोजित झालेली आहे. या सातत्यपूर्ण आयोजनासाठी गृह विभाग, पोलीस प्रशासन या सगळ्यांचं मी कौतुक आणि अभिनंदन करतो. या स्पर्धेत पूर्ण ताकदीनिशी उतरलेले सर्व पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय असं आपलं ब्रीदवाक्य आहे. म्हणजे प्रामाणिक माणसांचं रक्षण करणं आणि वाईट प्रवृत्तींच्या लोकांचं निर्दालन करणं हे पोलिसांचं कर्तव्य आणि पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे. रक्षण आणि निर्दलनासाठी कायद्याचं पाठबळ आवश्यक आहे ही वस्तुस्थिती आहेच, परंतु ज्यांनी कायद्याचा वापर प्रभावीपणे करायचा आहे त्यांच्याकडे शारीरिक बळ, चपळाई, बुद्धिकौशल्य आणि जिद्द ही देखील महत्त्वाची असते. हे बळ आणि जिद्द आणि कौशल्य निर्माण करण्यासाठी अशा क्रीडा स्पर्धांचा नक्कीच उपयोग असतो, होत असतो. कारण पोलीस विभागामध्ये अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्यामध्ये खूप चांगलं टॅलेंट आहे, जिद्द आहे, सगळ्या बाबी आहेत, पण मग त्यांना प्लॅटफॉर्म पाहिजे. आणि म्हणून अशा क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये असलेले कला गुण, कौशल्य याला चालना मिळते आणि खऱ्या अर्थाने ते अधिक प्रभावीपणे कामगिरी करतात, आपल्या राज्याचं आणि देशाचं नाव लौकिक वाढवतात. आणि म्हणून अशा या शुभे मी क्रीडा स्पर्धेला शुभेच्छा दिलेल्याच आहेत. हे बळ खरं म्हणजे खेळताना केवळ ताकद असून चालत नाही, तर समोरच्या संघाची, प्रतिस्पर्धी खेळाडूंची मानसिकता ओळखून आपली चाल चालावी लागते आणि आपली चाल खेळावी लागते आणि त्यामुळे चपळाई ही देखील महत्त्वाची असते. कोणत्याही परिस्थितीत काय डावपेच लढवले पाहिजे याचा विचार करावा लागतो आणि या क्रीडा कौशल्याचा उपयोग पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांचं कर्तव्य बजावताना नक्कीच होत असतो. यामुळे अशा प्रकारच्या स्पर्धा ज्या आहेत या पोलिसांच्या प्रशिक्षणाचा एक भाग आहे असेच आपण समजतो. पुरुष पोलीस कर्मचाऱ्यांच्या बरोबरीने महिला पोलीस कर्मचारी मोठ्या तयारीने या स्पर्धेत उतरल्यात. खेळाडूंमध्ये मोठी चुरस या ठिकाणी पाहिल्यानंतर सगळ्यांनाच अतिशय समाधान आणि आनंद वाटतो, कारण शेवटी स्पर्धा पाहिजे, चुरस पाहिजे आणि टॅलेंट देखील पाहिजे आणि परफॉर्मन्स देखील पाहिजे. आणि म्हणजे सगळ्या बाबी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. राज्यभरातील खेळाडू या स्पर्धेच्या निमित्ताने एकत्र येतात, एकत्र राहतात आणि त्यातून एक प्रकारचा बॉन्ड तयार होतो, बॉन्डिंग तयार होतं आणि एकमेकांना जेव्हा चर्चा होते समजून घेण्याचाही प्रयत्न होतो आणि त्यामुळेच अशा क्रीडा स्पर्धा आवश्यक आहेत. खेळताना वरिष्ठ अधिकारी आणि कनिष्ठ अधिकारी हा खेळामध्ये हा भेदभाव संपून जातो. एक प्रकारचं स्पोर्ट्समनशिप आणि स्पिरिट आपल्या या खेळाडूंमध्ये निर्माण होत असतं आणि म्हणूनच हे सगळ्यांना वाटतंय आपण सगळे कुटुंब आहोत, एक परिवार आहे. या भावनेने काही छोट्या मोठ्या काही गोष्टी असतील त्याही खेळाच्या माध्यमातून संपून जातात. जिव्हाळा, आपुलकी, प्रेम वाढीस लागतं, एक प्रेरणा मिळते आणि म्हणूनच याचा परिणाम अखेर आपल्याला जे काही जबाबदारी आहे, आपलं जे कर्तव्य आहे, जी कार्यक्षमता जी आपल्याला दाखवायची असते त्याच्यामध्ये.
यानंतर मशालीचं आगमन, ज्योत प्रज्वलन करून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते क्रीडा स्पर्धा सुरू झाल्याचं घोषित करण्यात आलं. स्पर्धाच्या उद्घाटनानंतर सहभागी खेळाडूंचा शपथविधी पार पडला. प्रमुख मान्यवरांना स्मृतिचिन्ह आयोजन समिती सदस्य यांच्याकडून भेट देण्यात आलं. त्यानंतर आभार प्रदर्शन, संघाचं निर्गमन, सांस्कृतिक कार्यक्रम, पाईप बँड डिस्प्ले, आदिवासी नृत्य इत्यादी कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं. चौतीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीसचा नाशिक येथे भव्य उद्घाटन सोहळा पार पडलाय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक आंभोरे, नाशिक.